नमस्कार, मी पूर्वा, हिंदवी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अपंग कल्याण केंद्र शाळेच्या वतीने दिव्यांग शाळेतील माजी विद्यार्थ्यांकडून दिव्यांग स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. आळे येथील अथर्व मंगल कार्यालय येथे झालेल्या स्नेह मेळाव्यात हजारो दिव्यांगांना दिशा दाखवून त्यांचे उज्ज्वल भविष्य घडवणारे दिव्यांग शाळेचे माजी मुख्याध्यापक मारुती गाडेकर यांनी वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण केल्याने त्यांचा अमृत महोत्सवी सोहळाही या ठिकाणी साजरा करण्यात आला. दिव्यांगांची सेवा व शुश्रूषा करण्याची संधी फारच थोड्या जणांना मिळते व मलाही हे भाग्य लाभले, असे प्रतिपादन माजी मुख्याध्यापक गाडेकर यांनी आपल्या भाषणातून केले. या प्रसंगी दिव्यांग स्नेह मेळाव्याचे अध्यक्ष भरत काळोखे, मानव कांबळे, रावसाहेब झावरे, नारायणराव नाईकरे, बबलू मिर्झा यांनी मनोगत व्यक्त केले. या ऐतिहासिक दिव्यांग स्नेह मेळाव्याला राज्यातील तीनशे वीस माजी विद्यार्थ्यांनी हजेरी लावली होती. दिव्यांगत्वाचा बाऊ न करता आपण इतरांपेक्षा सरस कसे आहोत हे आपल्याकडे असलेल्या विविध गुणांमधून समाजास दाखवून द्यावे, असे अध्यक्षीय भाषणात बोलताना भरत काळोखे यांनी सांगितले. यावेळी माजी मुख्याध्यापक मारुती गाडेकर यांचे जीवनावरील आधारित गुरुदक्षिणा या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. जयंत येवला व विष्णू सांगळे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. आभार प्रदर्शन शिवाजी कुदनर यांनी मांडले. या प्रसंगी भरत काळोखे, नारायणराव नाईकरे, रमेश बोठे, शिवाजी कुदनर, जयंत येवला, बबलू मिर्झा, रवींद्र टिळे, विष्णू सांगळे, गीता पानसरे, शोभा जाधव, सखाराम शेंडकर, अशोक बोराडे, संतोष मानकर, संदीप गांगुर्डे, सदाशिव जाधव, सतीश कानवडे, पंकज सूर्यवंशी, रामदास साळुंके, संजय डोळजाके, जयदीप पाडेकर आदींसह दिव्यांग उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे हिंदवी न्यूजचे प्रतिनिधी शुभम थोरात यांनी.
मी जयंत वसंत येवला, नाशिक महानगरपालिकेमध्ये शिक्षक आहे आणि अपंग कल्याण केंद्र आणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या संस्थेमध्ये मी विद्यार्थी म्हणून अ, दाखल झालो. त्यावेळेस सन्माननीय गुरुवर्य, आजचे सत्कारमूर्ती अ, श्री मारुती सखाराम गाडे मारुती शिवराम गाडेकर सर यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आज आम्ही सर्व दिव्यांग कल्याण केंद्र आणे येथील सर्व आजी माजी मित्र परिवार या कार्यक्रमासाठी उपस्थित झालो. या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की सर्व मित्र मैत्रिणी म्हणजे जवळपास जर एक विचार केला तीस ते पस्तीस वर्षापासून आम्ही सर्व मित्र मैत्रिणी या ठिकाणी भेटतोय आणि आज सरांनी केलेल्या कार्याची पावती जर म्हटलं तर खरोखर अभिमानाने सांगू इच्छितो, सरांच्या हातून घडलेले जे विद्यार्थी आहेत आज डॉक्टर, वैद्यकीय क्षेत्र, औद्योगिक क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज विद्यार्थी उंच भरारी घेत आहेत. व्यापार क्षेत्रामध्ये सुद्धा विद्यार्थी अग्रक्रमाने आपलं निपुण नैपुण्य त्या ठिकाणी दाखवत आहेत. आणि विशेष म्हणजे समाज कार्यामध्ये सुद्धा प्रहार संघटना असो किंवा इतर दिव्यांग कल्याण संघटना असो, आज आमच्या अपंग कल्याण केंद्राने येथील विद्यार्थी उत्तुंग अशी भरारी घेऊन समाजातील समाजामध्ये मग तो अपंग असो की सपंग असो, सर्वांसाठी ते तळमळीने धडपडीने कार्य करून आपला ठसा उमटवत आहे. संस्थेचा आदरणीय गुरुवर्य गाडेकर सरांचा आज ते कुठेतरी नावलौकिक मिळवत आहेत. ही कीर्ती पताका जी आज आपल्याला बघायला मिळते, आज जो हा मान सन्मान सोहळा जो झालेला आहे, ही फक्त मी तर अभिमानाने या ठिकाणी सांगेल, पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये असा एकमेव एकमेवा द्वितीय सोहळा असं मी म्हणेल की आज आमचं भाग्य आम्ही समजतो की आज सरांच्या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच अमृत महोत्सव आज आम्हा विद्यार्थ्यांच्या समवेत साजरा करण्याचं आम्हाला ला भाग्य लाभलं. आणि याचं एकमेव कारण आम्हाला सरांनी लहानपणापासून ज्या संस्थेमध्ये आई बापासारखं जे प्रेम दिलं, माय माऊलीसारखं जे प्रेम दिलं आणि जे ज्ञानाची शिदोरी दिली, ती फक्त आमच्या या गुरुवर्य सरांच्या कार्याची पावती असं मी त्या ठिकाणी म्हणेल. आज सरांचे मुलं, आज एक मोठा मुलगा त्यांचा डॉक्टर आहे, एक मुलगा औद्योगिक क्षेत्रात कंपनीत काम करतोय. खरोखर ही कोणाची देण नाही समजणार मी, सरांच्या केलेल्या कार्याची जी पावती आहे तेच उदाहरण मला सांगावं लागेल. आणि सर्व मित्र परिवार आज पस्तीस वर्षानंतर भेटल्यानंतर एकमेकांमध्ये आनंद ओसंडून वाहतोय. एकमेकांच्या पूर्ण हालचालींविषयी काय करतायत, कुठे काय जॉब करतायत, एकमेकांना मार्गदर्शन करण्याची दिशा देण्याचं काम हे सर्व मित्र एकमेकांमध्ये करतायत आणि एकमेकांना एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ही भूमिका आमच्या मित्रपरिवाराने त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि खरोखर निश्चितच दिव्यांग सुद्धा समाजामध्ये कुठेही मागे नाही. आम्हाला सरांनी जी शिदोरी दिली, तुम्ही जरी शरीराने अपंग असाल, दिव्यांग असाल, परंतु तुम्ही मनाने खंबीर आहात.
अ, जिद्दी आहात, तुम्ही मनाने अपंग नाहीत, दिव्यांग नाहीत, तुम्ही सर्व संकटावर संघर्षावर मात करू शकतात, एवढं तुमच्यामध्ये अ, गुण कौशल्य आहे आणि ते तुम्ही नक्कीच जीवनामध्ये आत्मसात करा, त्याचा तुम्ही ते बाहेर येऊ द्या. आणि तेच आज या अ, सोहळ्यासाठी जवळपास साडेतीनशे विद्यार्थी आज महाराष्ट्र राज्यातून इथे उपस्थित झाले, हे मी अभिमानाने या ठिकाणी सांगू इच्छितो. सरांच्या समवेत सरांचे नातेवाईक आप्तगण या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यानंतर जो आणि अपंग कल्याण केंद्र आणे येथे काम करणारा, सेवा देणारा जो सहकारी शिक्षक वर्ग असेल, तसेच जे दादा मामा आपण आम्ही त्यांना म्हणतो, जे क-, कामाठी वृंद असेल, त्यांनी खूप आम्हाला प्रेम दिलं. ते सर्वजण इथे उत्साहाने उपस्थित होते. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून, अ, भरत शेठ काळोखे हे आज, अ, इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये मोठे उद्योजक आहेत, देहूमध्ये त्यांचं मोठं शॉप आहे, हे अध्यक्ष म्हणून लाभले. तसेच कार्याध्यक्ष म्हणून नारायणराव नायकरे सर हे सुद्धा अतिशय धडपडीचे, तळमळीचे, अ, त्यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सिंहाचा वाटा त्यांनी उचलला. तसेच, अ, विष्णू सांगळे सर यांनी सुद्धा अतिशय सूत्रसंचालन उत्कृष्ट पद्धतीने त्या ठिकाणी केलं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. शिवाजी कुदनर असतील, रमेश शेठ बोटे असतील, अशोकराव बोराडे असतील, संतोष मानकर असतील, बबलू मिर्झा, ही अनेक कार्यकारी मंडळी, संपत फटांगरे, त्यानंतर बरीच मंडळी आहे की या कार्यक्रमामध्ये झोकून घेतलं. दत्तात्रय गोसावी म्हणून, अ, एक व्यक्तिमत्व आहे, त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाच्या बॅनरसाठी योगदान दिलं. सरांच्या कार्याची आहुती जेवढी वर्णिली तेवढी कमी आहे, एवढं कार्य सरांचं त्या ठिकाणी महान आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि निश्चितच ही शिदोरी आम्ही पुढील जीवनामध्ये आमच्या दिव्यांग बांधवांना कोणीही आम्हाला भेटलं तरी सुद्धा आम्ही तेच शिदोरी चांगलं देण्याचा आमचा नक्कीच हा अट्टहास असेल आणि आम्ही पुढे यशस्वी जीवनाची वाटचाल, सर्व स्वप्नांचे पूर्तता करण्याचा या ठिकाणी जीवनामध्ये निश्चित प्रयत्न करणार, पूर्ण करणार अशी या ठिकाणी अपेक्षा, अ, या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि कार्यक्रम आयोजित करण्याचा, दिव्यांग स्नेह मेळावा आयोजित करण्याचा एकमेव उद्देश असा असतो की प्रत्येक विद्यार्थ्याला काहीतरी जीवनामध्ये व्यावसायिक दिशा असेल, शैक्षणिक दिशा असेल ती मिळावी, तो जीवनामध्ये स्वतःच्या स्वकर्तृत्वावर, स्वतःच्या पायावर उभा राहावा, हाच एक उद्देश या स्नेह मेळावा आयोजन करण्यामागचा असतो, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
आणे गावचे ग्रामदैवत श्री रंगदास स्वामी महाराज यांच्या आशीर्वादातून, प्रेरणेतून आमचे जे संस्थापक स्वर्गीय चांदमलजी बोरा यांच्या कर्तृत्वातून एकोणीसशे एकसष्टमध्ये अपंग कल्याण केंद्र आणि ही संस्था स्थापन झाली. या संस्थेमध्ये अवघ्या सहा मुलांच्या संख्येवर मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये या शाळेमध्ये भाऊंनी मला संधी दिली कामाची आणि जसजसे माझे काम पालकांना आणि मुलांना आवडत गेले त्या पद्धतीत मुलांची संख्या ही वर्षानुवर्षे ही वाढत गेली. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये या शाळेमध्ये पावणे चारशे अपंग मुलं होती. यामध्ये दीडशे मुली होत्या, बाकीची मुलं होती. यामध्ये शाळेत त्यांच्या पहिली ते बारावीपर्यंत शिक्षण आणि प्रशिक्षण, पुनर्वसन या गोष्टी शिकवल्या जात होत्या. पुनर्वसनामध्ये ज्या मुलाच्या पायावर शस्त्रक्रिया करण्याची गरज आहे त्याच्या पायावर घाटकोपरची राधाकृष्णन चॅरिटेबल ट्रस्ट, पुण्याचे संचेती हॉस्पिटल, इतर अशी पुण्यातली नामांकित अशी काय अस्थिव्यंग व्यंग असे हॉस्पिटल्स, त्यामध्ये या मुलांची हजारो मुलांची ऑपरेशन झाली आणि ती मुलं ज्या पालकाला आपलं मूल चालता येत नाही, कधी चालणार, ती मुलं या ऑपरेशनच्या साहाय्यानं, कृत्रिम साधनांच्या साहाय्यानं ही चालू लागली. या शाळेमध्ये सर्व मोफत मुलांसाठी कृत्रिम अवयव पुरवले जात होते. अशा प्रकारे शिक्षणाबरोबर मुलांचं या शाळेमध्ये पुनर्वसनाची जबाबदारी ही संस्थेची असे. त्याचप्रमाणे या मुलांनी समाजामध्ये राहून कुणाच्या पुढे हात पसरू नये, यांचं स्वावलंबी जीवन जगावं अशी भाऊंची इच्छा होती आणि त्यासाठी त्यांनी छोटे उद्योग आपले घरी जाऊन सुरू करावेत. यामध्ये खडू तयार करणे, शिलाई कामाचं ट्रेनिंग, त्याचप्रमाणे इलेक्ट्रिक वायरमन, कॅम्प्युटर अशा प्रकारच्या अनेक कोर्सेस त्या ठिकाणी चालू केले संस्थेने आणि या व्यवसाय शिक्षणाचा या मुलांना मोठा फायदा झाला. आज ही मुलं समाजामध्ये स्वावलंबी जीवन जगत आहेत. या शैक्षणिक कार्यामध्ये प्रचाराचं आणि प्रसाराचं काम हे बहुतेक मुलांनीच केलेलं आहे. ज्या ज्या भागातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ही मुलं येत असत, ही संस्थेबद्दल प्रचार आणि प्रसार करत असत. या ठिकाणी मुलांना अशा प्रकारचं त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं एक संस्थेचं मोठं एक सामाजिक कार्य हे चालू होतं. आणि अशा प्रकारे भाऊंचं हे या अपंग क्षेत्रामधलं जे काही काम आहे हे अतिशय योगदानाचं असं काम आहे. आज हे भाऊ म्हणजे हा देवापूरचा नंदादीप आहे, ज्ञानरूपी नंदादीप. हा जरी ज्ञानरूपी नंदादीप आज विझला असला तरी पण त्यांच्या या ज्ञानाचा प्रकाश सर्व विद्यार्थ्यांच्या समाजाच्या हृदयामध्ये तेवत आहे. अशा प्रकारे भाऊंचं का योगदान या क्षेत्रामध्ये अनन्यसाधारण असं आहे. आणि भाऊंपासून मला अनेक प्रकारच्या छोट्या मोठ्या गोष्टी या दिव्यांग कार्यामध्ये मला अनुभवायला मिळालेल्या आहेत. आणि अशा प्रकारे ही सर्व मुलं अतिशय गुणी आहेत. आणि या मुलांनी आज समाजामध्ये एक नावलौकिक मिळालेलं आहे. एक संस्थेचे गौ संस्थेचा गौरव हे समाजामध्ये पसरवत आहेत. आणि अशा प्रकारे मी जे काय काम केलं तीस वर्षामध्ये या याचं जे मला आनंद मिळतो, खरं हे काम मी खऱ्या अर्थाने यांना प्रत्यक्ष परमेश्वराच्या ठिकाणी मानूनच हे सेवाभावी काम केले याचा मला माझ्या पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये मला अनुभव आलेले आहे. अशा प्रकारे हे कार्य फार सेवाभावी काव्य कार्य आहे. ईश्वरी दिव्यांगांची सेवा हीच ईश्वर सेवा. आणि खरोखर मला या ठिकाणी या मुलांच्या रूपाने खरा साक्षात्कार हा वेळोवेळी अनुभवायला मिळाला. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये भाग्यशाली आहे की यांची मला सेवा करण्याची संधी हा स्वर्गीय भाऊंनी दिली. धन्यवाद.
आम्ही माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आमच्या सरांचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव वाढदिवस सगळ्यांनी सह सह कुटुंब सहपरिवार यांनी एकदम आयोजित केला होता आणि तो सह एकदम चांगला झाला, चांगला केला आणि खूप आम्हाला आनंद वाटला का सगळे आमचे जुने विद्यार्थी विद्यार्थिनींची परत एवढ्या वर्षांनी गाठभेट झाली, सगळ्यांना भेटून चांगलं वाटलं. आणि सगळेजण कुठं ना कुठं आपल्या ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रात कुठे बी कुठं असलं तरी कुणी कुणाला म्हणजे अडचण येणार नाही, कुणी कोणाला भेटन काय काही पण म्हणजे कोणाचं काही असेल सुख दुःख हे सगळ्यांना एकमेकाला वाटून घेता येईल. आणि आमच्या ह्या माजी विद्यार्थ्यांनी हा आयोजित केलेला कार्यक्रम सगळं नियोजन एकदम व्यवस्थित होतं. आमच्या सरांना भेटण्याची आम्हाला सगळ्यांना ओढ होती आणि ते आम्ही सगळेजण सरांना भेटलो, आम्हाला खूप आनंद वाटला आमच्या सरांना आणि मॅडमला पण भेटून.
त्याच्यामुळे आम्ही आमच्या सरांचे कायम ऋणी राहू का त्यांनी आमच्या जीवनात असं आहे म्हणजे एक चांगलं घड जे आम्हाला त्यांनी एक चांगलं मार्गदर्शन केलं का <clears throat> स- सगळे माझे विद्यार्थी एवढे सगळे स्वतःच्या पायावर उभे. आणि गुरु कसा असावा, तर खरंच मी असं सांगन का आपल्या जीवनात दोनच गुरु, एक आपले आई वडील आणि आपले सर. आणि आई वडील संस्कार करत असताना गुरु आपल्याला मार्गदर्शन करत असताना आणि ते मार्गदर्शन त्यांनी आम्हाला केलं आणि आम्ही आता त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही म्हणजे पुढं त्याच त्यांचंच ते ऐकून आम्ही वाटचाल करीत आहोत. आणि खरंच म्हणजे सांगायला खूप अभिमान वाटतो का सगळेजण इथं एवढ्या गोळ्या मिळ्याने एकदम व्यवस्थित कार्यक्रम करून सहकुटुंब सहपरिवार आल्यामुळं स- सर्वांना पण व्यवस्थित वाटलं आणि सगळ्यांना एकदम भारी वाटलं, एवढंच सांगते.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.